दिवस आहे आणि ते वेळोवेळी इथे येतच असतात, पण आज आवर्जून आले. लग्नाचा वाढदिवस निसर्गाच्या सानिध्यात आणि तहानलेल्या झाडांना पाणी घालून साजरा करण्यातला जो आनंद आहे ना तो वेगळाच.
वॉरियर्स ऑफ हरित साताराचे सदस्य श्री प्रशांत पोद्दार यांचे चिरंजीव श्री मानस पोद्दार यांचा तीन तारखेला तीन जानेवारीला वाढदिवस झाला. त्या वाढदिवसानिमित्त हरित सातारातर्फे मी मानसला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दे शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज दिनांक सहा जानेवारी आज श्रीयुत प्रशांत पोद्दार आणि हर्षली पोद्दार यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आज या दोघं जण आज हरित साताराच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन करत असतात आणि समाजोपयोगी कामं करत असतात. आज समाजोपयोगी कामं करता करता आपला व्यवसाय सांभाळून आज ही सगळे कामं ही करतायत आणि आज ते तर आदर्श घ्यावा असं हे दोघं जणांचं कार्य आहे. तर या दोघांना आज लग्नाच्या वाढदिवसातर्फे फ्रंट वॉरियर्स ऑफ हरित साताराच्या तर्फे मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. फ्रंट वॉरियर्स सातारा हरित ग्रुप यांच्या वतीनं गेली तीन वर्ष आम्ही अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याजवळ म्हणजे मंगळाई देवीच्या परिसरामध्ये या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम करत आहोत. नुसतं वृक्षारोपण नाही तर त्याचं संवर्धन, त्याचं जतन हे करण्याचं आम्ही काम करत आहोत. प्रत्येक वाढदिवस हा वेगळा साजरा करायचा असं ठरवून दरवर्षी स्वतःचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, मुलांचा वाढदिवस असेल तो आम्ही या ठिकाणी साजरा करतो. सर्व हरित साताराचे फ्रंट वॉरियर्स यासाठी आवर्जून येतात आणि अशा प्रकारे हा सगळा साताऱ्याचा डोंगर आम्हाला हिरवागार करायचा आहे. त्या दृष्टीनं हे आम्ही पावलं उचललेली आहेत. मी सातारकरांना आवाहन करेन की तुम्ही देखील अशा पद्धतीनं आपला वाढदिवस असेल, एखादा समारंभ असेल तो या ठिकाणी येऊन साजरा करावा, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
आज प्रशांत पोतदार सहकुटुंब इथं आलेले आहेत. नुकताच त्यांच्या चिरंजीवांचा वाढदिवस होऊन गेला आणि आज मात्र त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. लग्नाचा वाढदिवस म्हटलं की कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन मस्त एन्जॉय करायचं, छान मस्तपैकी पार्टी करायची. पण प्रशांत पोतदार पहिल्यापासून सामाजिक कार्यात समरस आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ते काम करतात ते सर्वांना माहितीच आहेत. पण गेले कित्येक दिवस नाही काही वर्षापासून ते आपल्या हरित साताराच्या फ्रंट वॉरियर्स बरोबर इथं काम करतायत. फ्रंट वॉरियर्स याचा अर्थ दररोज येऊन काम करणारे आणि आज त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी ते इथं आवर्जून झाडांना पाणी घालायला आलेले आहेत. हा यापासून सगळ्यांनी बोध घ्यायला हवा. सातारकरांना मी तर विनंती करतो, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा या आणि कुठल्या तरी दोन झाडांना पाणी घाला. इथं बघा तुम्ही सगळ्या झाडांना आळी गेलेली दिसतील. आत्ता तेच आमचं मोठं युद्ध पातळीवर काम चालू आहे. आत्ता आवश्यकता आहे ते इथल्या झाडांना पाणी घालण्याची. जेव्हा तुम्ही फिरायला याल ना तेव्हा टाकीपाशी कॅन आहेत, दोन हातात दोन कॅन आणा आणि इथल्या झाडांना पाणी घाला.